समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या, त्यांचे कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. परमप्रिय परमात्मा पंढरीश परमात्मा पांडुरंग परमात्म्याच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन या ठिकाणी आपण आज थोडासा आपल्या या किर्तन कल्लोळ या चॅनलच्या माध्यमातून दर्शकांसाठी काही वार्तालाप करू इच्छितो. वास्तविक आषाढी सरून गेल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी काही साधना सुरू होतात चातुर्मासाच्या निमित्ताने, तीर्थक्षेत्र पंढरपुरामध्ये, तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये, पैठणमध्ये आणि अनेक गावांमध्ये आपापल्या घरी अनेक प्रकारच्या साधना सुरू होतात आणि या साधनांच्या माध्यमातून परमार्थ केला जातो. खरं तर आपल्या महाराष्ट्र भूमीचं अहोभाग्य आहे की या महाराष्ट्र भूमीमध्ये परमार्थाला अत्यंत अनुकूल अशा स्वरूपाचं वातावरण आहे. अहो, जिथं देव आहे, जिथं संत आहेत, तिथं अध्यात्म फलीभूत होणार हे सांगण्यासाठी कोण्या भविष्यवेत्याची गरज नाही. एक ज्ञानोबरायांचा काळ असा होऊन गेला ज्या काळामध्ये भागवत धर्माला आणि एकूणच देव देवता धर्म या सगळ्या गोष्टींना अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अनुकूल आणि पोषक वातावरण होतं. ही चळवळ पुढं जी गतिशील झाली ती संतांच्या आणि ग्रंथांच्या माध्यमातून गतिशील होत असताना खऱ्या अर्थाने विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सकल जे संत आहेत, या संतांनी एक माणसाच्या अंतःकरणामध्ये सहिष्णुता पेरण्याचं काम केलं, सहिष्णुता बिंबवण्याचं काम केलं आणि सगळ्यांना एका छत्राखाली आणलं. खरं तर चातुर्मास चालू होतो आणि साधना चालू होते, ही चार महिन्याची साधना आहे. जगद्गुरु तुकोबाराय असतील, विश्वमाऊली ज्ञानोबाराय असतील, नाथबाबा असतील, या सगळ्या मंडळींचा जर विचार केला या तर साधू संतांनी नेहमी हरीच्या चिंतनाचा अट्टहास धरलेला आपल्याला बघायला मिळतो. ते हरीचं चिंतन करतात आणि हरीचं चिंतन करायलाही प्रवृत्त करतात. म्हणजे आपण हरीचं चिंतन करावं आणि इतरांना हरीचं चिंतन करायला लावावं, ही वारकरी संप्रदायातील साधू संतांची विशेषता आहे. साधू संत विश्वमौली ज्ञानोबाराय हरिपाठाच्या माध्यमातून, जगद्गुरु तुकोबाराय आणि शांतिब्रह्म नाथराय हरिपाठाच्या माध्यमातून या ठिकाणी काय करतात तर हरीचं चिंतन करतात आणि करायला लावतात. साधू संतांचा विचार केला तर आपण करुणी करवी आणि का तोया झाला लोका नाव जगी, किंवा तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव, तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी. या न्यायाने आपण या किर्तन कल्लोळ या चॅनलच्या माध्यमातून काल एक ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं आपल्या विठाई वारकरी गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेमध्ये साधकांसाठी आणि लाईव्ह काही चिंतन करणाऱ्या मंडळींसाठी ज्ञानेश्वरीचं आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं निरूपण करणार आहोत. हे निरूपण करत असताना दररोज सायंकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये आपण किर्तन कल्लोळ या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह येणार आहोत आणि लाईव्ह येऊनच हे चिंतन करण्याचा आपला प्रयत्न आहे, मानस आहे. त्या अनुषंगाने आपण अजून किर्तन कल्लोळ या चॅनलला लाईक केलेलं नसेल, शेअर, सबस्क्राईब या सगळ्या गोष्टी करा. आपण सबस्क्राईब केल्यानंतर कीर्तन कल्लोळच्या माध्यमातून जे सातत्यानं निरूपण आणि चिंतन घडेल हे आपल्याला जाग्यावरती बसून आपण जिथं आहात तिथं ते श्रवण करण्याचा योग येईल. खऱ्या अर्थाने आपल्याही काही सूचना असतील तर त्या सूचना आपण कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, ही महत्त्वाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने विठाई वारकरी गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी कीर्तन प्रवचनाचे धडे घेत आहेत आणि हे धडे घेत असताना खऱ्या अर्थाने एक परिपक्वतेची अवस्था येत जावी, साधना घडत राहावी आणि अधिक काही आपल्याकडनं चिंतन घडावं ही भावना आहे. नाथरायांचा हरिपाठ बघा, तुकोबारायांचा हरिपाठ बघा, विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा हरिपाठ बघा, हे सगळेजण हरिपाठाच्या माध्यमातून बोलत असताना हरीला प्रधान ठेवतात. ज्ञानोबाराय लिहितात, हरी मुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आणि हाच एक वेगळ्या अंगाने भावानुवाद शांतिब्रह्म नाथराय करतात. नाथराय लिहितात, हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेले. हरीच्या नामाचं चिंतन येन केन प्रकारेनं आपण केलं पाहिजे, ही साधू संतांची धारणा आहे. मग अभंग हरिपाठ हस्ती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेवे. देवाच्या दारामध्ये उभा राहिल्यानंतर जे देवाचं ध्यान दिसणार आहे ते सुंदर आहे. देवाचे द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
म्हणून ज्या देवाच्या समोर आम्ही उभे आहोत तो देव आहे, तो बळिया माझा पंढरीराव, तो या देवांचाही देव. पंढरीश परमात्मा विश्व मालक विटेवरती उभे आहेत आणि विटेवरती उभे असून सगळ्या जगाचा कारभार आहे. सगळ्या साधू संतांनी आज आता आषाढी गेली तर या झालेल्या आषाढीमध्ये जवळपास अठ्ठावीस ते तीस लाख लोकांचा समुदाय पंढरपुराकडं आला. ही वारी आहे ना, ही वारी अकल्पनाख्य वारी झाली, त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. साधू संतांनी हरीचं चिंतन आपण जिथं आहोत तिथंच करायला सांगितलेलं आहे. तुम्ही जिथं बैसलिये ठाई म्हणता राम राम, किंवा असोनी संसारी जिव्हवेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. वेदानं आणि शास्त्रानं बाह्या उभारून, हात उभारून आपल्याला सांगितलेलं आहे, हरीच्या नामाचं चिंतन करा. कारण हरीच्या नामाचं चिंतन केल्यानंतर जे सुख आहे, जे समाधान आहे, ते सुख ते समाधान अन्य ठिकाणी नाही. आपण पुण्यधर्म वाढता करावा आणि पापक्षालन करावं. वाढता हा पुण्यधर्म केला या न्यायाने खऱ्या अर्थाने आजपासून आपण सायंकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये आपल्या विठाई वारकरी गुरुकुलच्या या संकुलामध्ये विठाई वारकरी गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसाठी आणि एकूणच संपूर्ण बाहेरून बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी ज्ञानेश्वरीचं, जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं आणि प्रसंगानं ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्याचं निरूपण करत चालूया. आपण लक्षात ठेवा, सायंकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये पुन्हा एकदा आपण या ठिकाणी लाईव्ह येऊन आपण काही संवाद साधणार आहोत, काही साधना करण्याचा प्रयत्न करणार आहोत एक तासपणे आठ ते नऊ या वेळेमध्ये. आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच या ठिकाणी बोलतो. आपल्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी. बघा, तू थांबवायसाठी मी वाट बघतोय तर तू काय थांब.